शहादा येथे बिरसा मुंडा पुण्यतिथीनिमित्त अभिवादन, स्मारक उभारणीसाठी तरुणांना आवाहन. शहादा क्रांतिवीर बिरसा मुंडा यांची 125वी पुण्यतिथी शहादा येथील बिरसा मुंडा चौकात विविध सामाजिक संघटनांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात स्मारक समितीचे अध्यक्ष सुनील सुळे यांनी शहादा येथे बिरसा मुंडा यांचे स्मारक उभारण्यासाठी तरुणांनी पुढे येऊन आर्थिक मदत करण्याचे आवाहन केले. बिरसा फायटर्स भारतचे अध्यक्ष सुनीलकुमार पावरा यांनी बिरसा मुंडा यांच्या संघर्षामुळेच आज आदिवासींना वनहक्कातील जमीन मिळत असल्याचे सांगितले. प्राध्यापक सायसिंग पाडवी यांनी आदिवासी क्रांतीवीरांचा इतिहास लपवण्यात आल्याची खंत व्यक्त केली. कार्यक्रमात विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, सरपंच व मान्यवर उपस्थित होते. जब तक सूरज चांद रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा अशा घोषणा देत कार्यक्रमात उत्साह भरला.
क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, जे ब्रिटिशांविरुद्ध लढले. 1857चा उठाव असतील, 1942चा त्या ठिकाणी तोडो भारत आंदोलन असेल, सविनय कायदेभंग असतील, असे अनेक उठाव या भारतामध्ये झाले. आणि त्या भारतामध्ये ज्या ज्या वेळेस उठाव झाले त्या त्यावेळेस आपले आदिवासी अग्रेसर होते, परंतु त्या ठिकाणी आपलं नाव कधी पुढे आलेलं नाही. कारण पुढे जर आलं तर या ठिकाणी बाकीच्या लोकांना या ठिकाणी आदिवासींचं अस्तित्व काय आहे, कारण हुशार लोकांना पुढे येऊ देत नाही. मित्रांनो, आज 98% या ठिकाणी आदिवासी आहे, फक्त 2 ते 4-5% इतर समाज आहे. आणि तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या आपलं काम होतच नाही. जे सरांनी सांगितलं की पुढे पुढे असतात, आपल्यालाही बोलता येतं, आपल्यालाही या ठिकाणी असतं, परंतु आपल्याला स्टेजपर्यंत पोहोचू देत नाही. एवढं त्या ठिकाणी खंत वाटतं. आणि खरंच अतिशय महत्वाचं काम त्या ठिकाणी करतायत. सरांनी सांगितलं की आपल्या स्मारक त्या ठिकाणी आहे की आदिवासींची प्रेरणास्थान असेल, आदिवासींचे अस्तित्व जर टिकवायचं असेल तर त्या ठिकाणी शहाद्यासारख्या या भागामध्ये आपल्याला बिरसा मुंडांचं त्या ठिकाणी स्मारक उभारायचं आहे. तर सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की आपल्या पद्धतीने जेवढं आपल्याला सहकार्य करता येतील, आर्थिक निधी या ठिकाणी जमा करावी. सुळे सरांना विनंती करतो की एक समिती गठीत करा आणि समिती गठीत केल्यानंतर या ठिकाणी वर्गणी आपण उद्यापासून सुरुवात करू. सर, तर तुम्ही नोव्हेंबर काहीतरी सांगताय, त्या ठिकाणी ते वाट बघू नका, वाट पाहून पाहून त्या ठिकाणी सर किती वर्ष होऊन गेले, 75 जास्त वर्ष होऊन गेलं, कधीपर्यंत आपण अन्याय सहन करणार? जोपर्यंत आपण अन्याय सहन करतो त्या पद्धतीने तुम्ही संधीचा फायदा घेता, आपलं सर्व समजतं, सर्व गोष्टी आपल्याला कळतात, तरी सुद्धा आपला व्यक्ती त्या ठिकाणी पुढे येऊन बोलायला घाबरतो, घाबरतो या.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.